नमस्कार तुम्हाला सगळ्यां योकार काल एक रिपोर्ट पहिला आणि असे ऐकून आले की ह्या रिपोर्टात बरे असं की आमचे गोयचे जे दर्या दर्या देगे आज दर्यातले उदक आॉल्युटेड जातले आन ह इफेक्ट असा तो नुस्ते नुसत्यांचे ज्ल् आसा आणि आम्ही गोयकार जे असा नुसत्याचे प्रेमी म्हणजे जो नुसत्याचे इफेक्ट जो आता जे नुसत्या दुयें जातली ती जे नुसते आम्ही खातली ती मनशाक मनशा जास असा आणि एक असोच भयानक रिपोर्ट असा जी आमची कोस्टल एरिया भारताची ती दर्या वचत आसात एकोणीसशे णव्वद ते दोन हजार पंचवीस मेरेन अशी कितलीशीच जी आमची राज्य तांच्यो दर्यो देगो आसा त्यो बुडलेल्यो आसा कितलेशेच गाव ओडिसा सारको एक गाव असा जो दोनशे घरां घरांशली तो आता दर्या गेल्लो आसा असा तो अस्तित्व आपलो विसरलेला असा आणि अशे तरेन दर्याची पातळी असा ती वयर येत आसा म्यानमार देशाक कितलोसोच भंय असा की आ, ते उदकापणा पूण आमचे भारताच्यो ज्यो तट दर्याच्यो ज्यो तटो आसा आम्ही जेका कोस्टल बेल्ट म्हणटा तो सध्या उदकापना वचत असा खास था। था। करून आम्ही पळयतात की आ, गुजरातात ट्वेंटी एट पर्सेंट जो दोर्यादे आसा त्यो सद्या तरी उदकापना गेल्ली आसा ट्वेंटी एट पर्सेंट दुसरी म्हळ्यार वेस्ट बेंगॉल सगळ्यांत टॉपाचेर आसा साठ पर्सेंट जे दर्यादेगे आसा ते उदकापना गेल्ले आसा त्याच्या उपरांत तामिळनाडू फोर्टी टू पर्सेंट आंध्र प्रदेश ट्वेंटी नायन पर्सेंट आनी केरला फोर्टी सेवन पर्सेंट केरळकू बी असे कितलेशेच गाव असतात ते उदकापना वचपाचे वाटेर असतात आणि आमचे गोय तुम्ही जाणा आसतले आमचे गोय जे असा ते देगेर बसिल्ले असा पुराय जे आमचे गोय आम्ही म्हणतात दर्या तळाचेर रसा आणि जर असे जायत गेले जे आमच्या गोयाक इफेक्ट जातो आणि सी आर झेड जे चेंज झाले दोन हजार अठरा जेव्हा ते कमी केले जे सी आर झेडाचे जे हे असं कायदा असं तात फेरबदल केला त्याच्या उपरात जे, जे असा ते कितलीशीच कंस्ट्रक्शन आयली आम्ही पो शकता गोयंतन जे आता ते अक्षरशः हिल कटिंग आता जात असतात आणि हा इफेक्ट जो असा तो हे सगळ्या वातावरणाचे पडटा ग्लोबल वॉर्मिंग हेका सगळ्यात मोठं जबाबदार म्हटला तर ग्लोबल वॉर्मिंग आणि हे सगळे पुराय जगात जे पॉल्युशन जाता ते त्या लागून हे जे ग्लेशियर असा ते वितळता अंटार्क्टिका आणि दर्याची पातळी आता ती कंटिन्युअसली वाढत असतात आता सध्या तरी टेन सेंटीमिटर जे आज दर्याची पातळी वाढलेली असतात पण ही टेन सेंटीमीटर आम्ही म्हणता खरे पण ती ह्या सगळ्या हाका लागून खूप मोठी असा हा परिणाम आमच्या गोयाचे फुडल्या येणाऱ्या काळात जातो हे आमची असा आी मॅंग्रुव्जची झाडं ते आम्ही मारीत असतात आम्ही पळतात जन्ना मेर्शेच्या बांबोळे वतात थं अक्षरशा जी झाडं असतात ती कशी तरी मरत असा आणि हजर कोण संशोधन करिना आणि काय ना, का ना पण हे जर असेच मँग्रोव्ज्जची झाडं असतात ते आम्ही प्रोटेक्ट करतात दर्याच्या उदकापासून जी हायटायट येतात जी सुक्ती भरती येतात त्याच्यापासून प्रोटेक्ट करतात जावं मोठी मोठी तुफानं येतात आम्ही आता पोवार ह्या धा वर्सांक नाईंटी थ्री तुफानं आयली सायक्लोन्स आयले आणि ही सगळी सायक्लोन फक्त जी गोयात जावं आमच्या पुराय भारतात जी मँग्रोव्जची जी जात असा जे मँग्रोव्जची ट्रीज असा ती सगळी प्रोटेक्ट करतात ही जर नासलेली आमची जी जमीन असा ती खेचून वयतली आणि दर्यान आणि नाका जाल्ली जी हवा असा ती दर्याची जी ती गावांनी शिरतली आसली आणि क्लायमेट चेंज जातले आसले पण जे ही प्रकृती असा ती प्रत्येक कारणांना लागून निर्मिती केली असा कोणी विचार करिनात आता गोयात आमच्या क्लायमेटीक चेंज सध्या जायत असतात जे पोल्युशन असतात ते हाय जात असतात ए आर क्यू ते वाढत असतात आणि दुसरी गजाल म्हणल्यार आम्ही पळतात की आमच्या गोयात मोस्टली हील कटींग जाता हील कटींग आम्ही रईस मागूस सारखे पळतात एके मोठ्या प्रोजेक्टान असे कितलेशेच जे आसा ते हील कटींग जात असतात आणि हजो इफेक्ट गोयच्या लोकांचेर पडटलो येणाऱ्या काळांत आम्ही म्हणतात सदांच म्हणतात म्हाका कित्याक पडला जे हे, हे क्लायमेटीक चेंज जाताल ते पेडण्यापासून काणकोणा अशेच दर्या देगर जे गाव बसले त्यांक इफेक्ट जातलो आम्ही पळतात की सत्तरी सारको वाठार का, जो काणकोणा सारको सांग्या सारको वाठार जो असा तो सह्याद्रीन भरिल्ला सह्याद्री जो पट्टो असा वाळपयन आमच्या सत्तरीत कितलोसोच पाऊस पडटा सो धरता दन्सून जे वारे असतात ते मन्सूनचे जे क्लाउड्स असतात ते आडवून धरता आणि सत्तरीन मोस्टली कितलोसोच पाऊस पडटा आणि पुराय गोयाक हे जे पाऊस पडटा ते उदक सगळे खळखळून अख्ख्या गोयातल्या ते भायर सरतात म्हणजे जेन्ना ह्या सह्याद्री जो वेस्टर्न घाट तेजेर तर इफेक्ट जाच जर या सगळ्या गावांनी क्लायमेटीक चेंज जातले आणि जे क्लावड्स आम्ही आडावता म्हणतात ते डायरेक्टली बाकीच्या राज्यांनी वतले आणि थं बुट येतल हे सगळे वाचयतलो जर हा का, कडक कायदे करचे पडतले आणि आम्ही तू जाणत असतले दर्यो दर्यादेगे जर दर वाचव हंगासर जे सी आर झेडचे उल्लंघन जायना आणि जो हिल हिल असा दर्याचे जे दोंगर असा दर्याच्या साईडिक आम्ही जे, जे पात ते दोंगर असा ते आम्हाला जाय आणि जे वेस्ट आम्ही दर्यान सोडता ते आमक थांबोव जाय हे आम्ही करू शकना सामान्य मनीस करू शकना हे सरकारची जबाबदारी असा हे सरकारन कडक कायदे हाडून करपक पळतात आता हे सरकारी दरबारी जे लोक बशिल्ले आहात तेच चण असा ते लँड डिलर्स झाले असतात आणि हे सगळे कृती असा ते कडल्यान मोस्टली जातात लागून हे सगळे खंयच्या तरी थांबोवार आमचं जे गोय असा ते देगेर बशिल्ले असा आणि आमच्या पासून ह्या आ, जे गाव बुडटा ते आमका पासून भय असा आणि हे वाचपाक लागून सगळ्यांक म्हणजे मंत्री पासून ते आमच्या सामान्य लोकांपासून आम्हाला हाजेर काम करपाक जाय जेणेकरून हे आमच्या गोयचे पाळी जायना अँड थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ